वीस नोव्हेंबर रोजी आपल्याला आपल्या मतदानाचा अधिकार बजावायचा महाराष्ट्रामध्ये आपल्याला बदल घडवायचा आहे आणि तो बदल घडवण्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये ही ऐतिहासिक सभा या ठिकाणी संपन्न होते अनेक सभा या ठिकाणी झाल्या पण सभा ही आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच महाविकास आघाडीच्या या परिवर्तनाच्या लढ्यामध्ये स्वागत करतो आणि महा मी कौतुक करतो की तुम्ही महाविकास आघाडीची ही सभा ऐतिहासिक केली त्यामुळं उपस्थितांना माझी अशी विनंती आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी टाळ्याच्या गजरात तुम्ही त्यांचं कौतुक करा माझी अशी विनंती आहे की या बहात्तर मतदार जो एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे त्याच्यासाठी तुम्ही त्यांचं काळ करत आज आपण लातूरच्या भवितव्याची चर्चा करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत लातूरला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी खूप दिलं लातूर जे आहे ते आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्यामुळे आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये पण विरोधकांना मी सांगू इच्छितो लातूरचा चौफेर विकास काँग्रेसने केला आज याही परिसरामध्ये आतिश चिठे यांनी तुम्हाला विकास कामे काँग्रेसने जी केली ती वाचून दाखवली तुम्हाला कोणी अडवलं नाही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तुम्ही जिथे जागा धरली ती जागा तुमच्या नावाने करून दिली हा इतिहास आहे हे आपण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कार्य विस्तर उ शकत नाही आंगरा भागामधले रस्ते गाद्या बौद्ध विहार आरोग्य केंद्र शाळा पाणी पुरवठा कचरा व्यवस्थापन वीज पुरवठा कायदारी सुव्यवस्था घरकुल या सगळे लातूरच्या कानाकोपऱ्यामध्ये विकासाची गंगा खेचून आणण्याचं काम हे काँग्रेस नेते आणि आपल्याला आणखी खूप लातूरला पुढं घेऊन जायचं लातूरला पुढं घेऊन जायचं म्हणजे तुम्हाला पुढं घेऊन जायचं तुम्ही म्हणजे लातूर आणि लातूर म्हणजे तुम्ही हे आपण पक्क ध्यान अटले बघा आदरणीय विना स्वदेश मुख साहेब आगमन दिल्ली प्रादेशिक मुख साहेब मी धीरज गेली 50 वर्ष तुमची सेवा या ठिकाणी करतो या गेल्या पाच दशका मध्ये 50 वर्षा मध्ये कुणाच्याही केसाला धक्का लागला नाही ही जिम्मेदारी आम्ही निभावली तुम्हाला एक कुटुंबाचं सदस्य म्हणून तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं पारदर्शक कारभार भ्रष्टाचार कधीही लागलं नाही जे करायचं ते इमानदारीनी करायचं महाराष्ट्रामध्ये काय चाललंय तुम्हाला माहिती आहे आमदारांची खरेदी विक्री होते खासदारांची खरेदी विक्री होते पक्षांची खरेदी विक्री होतीये पण तुमचा आमदार जिथं आहे तिथंच आहे माजी बादल की तुम्हारी है खाते समोर परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर सा पुतला है हा को उ आदरणीय बिलासराव देशमुख डॉक्टर बाबा साहब आंबेडकर पार्क मध्य दा फुटा पुतला उभा तो कुछ उभा

साहेबांनी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आहे छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा लातूर मध्ये उभा केला तो कोणी केला आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आहे महात्मा बसवेश्वरांचा पुतळा या लातूर मध्ये उभा केला तो कोणी उभा केला काँग्रेसने उभा केला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा महापुरुषांचा सुद्धा सन्मान करण्याचं काम हे काँग्रेसनं केलं महायुतीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो महायुतीचे नेते काय म्हणतात हा वाऱ्यात कोसळणार जगामध्ये तुम्हाला हे कुठेही उदाहरण शोधूनही सापडणार नाही की एखादा पुतळा वाऱ्यामुळे कोसळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामामध्ये तुम्ही भ्रष्टाचार करता महायुतीचं सरकार परम कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हिंदू येथे उभा राहतोय महायुतीचं सरकार जर राहिलं तर त्याही पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करू शकते याबद्दल मी तुम्हाला सावध तो भ्रष्टाचारी महायुतीला सत्तेवर पाय उतार करण्याची वेळ आलेली आज आपण सारे या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क त्याचा पुनर्विकास सुशोभीकरण सत्तर फुटाचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा स्टॅच्यू ऑफ नॉलेज माझे खासदार सुधाकर शेंडारे आणि हो जी कल्पना आपल्या पुढे मांडली महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ती कल्पना मूर्त स्वरूपामध्ये आणण्याचा शब्द सुद्धा मी आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आंबेडकरी जनतेला या ठिकाणी देऊ इच्छितो आणि म्हणून लातूर मध्ये काही करायचं असेल ती थमक फक्त काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि ते आम्ही करून दाखवणार हे देखील मला इथे बघून या ठिकाणी सांगायचं पक्ष या ठिकाणी उभे आहेत तुमची दिशाभूल करतायत दाब दडप या ठिकाणी धमक्या दिल्या जात आहेत मी त्यांनाही सांगू इच्छितो आचारसंहिता आहे म्हणून आम्ही संयम राखलेला आहे पंचवीस नोव्हेंबर रोजी आचारसंहिता शिथिल होईल त्यामुळं <laughs> मला त्यांना विनम्र विनंती करायची आहे की लातूरचं जे ला शांत वातावरण आहे ते शांत समू <laughs> द्या ही माझी त्यांना विनंती आहे हे मला मुद्दामुख या ठिकाणी आपल्याला सांगायचं खूप बोलता येण्यास अर्थ आहे आपल्याला माजी आमदार आदरणीय उल्हास पवारांना थोडक्यात ऐकायचं आणि त्यानंतर आपले नेते आदरणीय ने दिलीपराव देशमुख साहेब आपल्याला संबोधित करतील तेव्हा वीस नोव्हेंबर रोजी आपल्याला मतदानाचा अधिकार बजावायचा आहे आपलं मत वाया घालू नका आपलं मत, थे चा तर मत, मत हे काँग्रेसच्या पारड्यातच टाका इतर कुठल्याही पारड्यामध्ये कोणी मत तुमचं टाकण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करत असेल तर ते मत भारतीय जनता पक्षाला जाणार आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा आणि म्हणून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन समोर अनुक्रमांक एक अमित विलासराव देशमुख समोर हाताचं चिन्ह आणि हाताच्या चिन्हा समोरच बटन दाबून आपण आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करावे एवढच या, या निमित्तानं मी आपल्याला आवाहन करू इच्छितो न जात पर न पाक पण न जात पण न पण और बाबा साहेब जी की बात पर पतन दबाना हाथ